नमस्कार, मी RAKESH KAJREKar आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस आमच्यासाठी स्पेशल आहे, कारण आज आहे आमच्या आर्याचा वाढदिवस. आज आर्या आमची 13 वर्षाची झाली. तर आज आर्याच्या बड्डेचा आम्ही सेलिब्रेशन तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर गावावरनं आल्यापासून व्हिडिओ काही बनवायला भेटले नाहीत. मुंबईमध्ये पाऊस पण भरपूर आहे, तर व्हिडिओचा असं काही स्पेशल कंटेंट नव्हता. पण आज आमच्या आर्याचा वाढदिवस आहे आणि आज हा आर्याच्या वाढदिवसाचा स्पेशल व्हिडिओ मी आता तुम्हाला दाखवणार आहे. बड्डेचा मगाशी केक वगैरे आम्ही घेऊन आलो आहे. आता हे बघा, सगळी तयारी वगैरे करून घेतले छानपैकी. हे बघा, 13वा वाढदिवस. आणि आता थोड्याच वेळात आपण बड्डेची तयारी करणार आहोत. बड्डेचं केक कटिंग करणार आहेत. आता सगळ्या आर्याच्या मैत्रिणी वगैरे येतील, आमचे फॅमिली मेंबर्स येतील, त्यानंतर आपण बड्डे सेलिब्रेशनला सुरुवात करू. आणि हा बघा, हा इथे मोरया. मोरया एकदम आमचा मॅच बघण्यामध्ये एकदम हे आहे. चला, थोड्या वेळाने आपण केक कटिंग करूया. Happy birthday Arya.
Bye. Thank you.
चला, आता बड्डेची तयारी करूया. हे बघा, इथे हा केक आलेला आहे. केक दाखवतो बघा तुम्हाला. हे बघा, Happy birthday Arya. आणि हे बघा, हे स्पेशल दोन मिक्की आणि मिनी खास आम्ही कस्टमाइज करून घेतलेत, बनवून घेतलेत. तर ते आता केकवरती आपल्याला लावायचे आहेत, मिक्की आणि मिनी. आता या केकवरती आपण लावून घेऊया.
आणि हा दुरू लागतोय. हा आमचा दुरू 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 आमचा.
आणि हा बघा, हा आमचा दुर्वांश. बघा, आता हे मिक्की आणि मिनी आपण इकडे केकवरती लावून घेतलेत. किती छान दिसतात ना. आणि बघा आर्या, आणि आर्याने बघा इथे टियारा पण लावलाय, क्वीन. आणि 13वा वाढदिवस. नीट उभी कर तिला.
मी हलते थोडस. बस. आय तिखट नाही आहे आय.
ते बरोबर आहे नाही
का?
ए कुठे तुझी मम्मी?
आवाज दे ना मम्मीला.
चला, आता बड्डेला सुरुवात करूया.
अरे बरं, हे काय तिकडे मॅगी नाही काय?
माईक.
राहिला असेल हे तुझं
हा ए.
ए तू गप बसा मोरू.
आत्या आले, अनु आले, दुर्वांश आलाय, वैभव आलाय,
हे घ्या खोबरे वडी.
काका आलेत.
ओ हे घे छाती.
गावी मुसळधार पाऊस पडतोय.
हो गावी खूप पाऊस पडतोय.
इथे ओळख आहे माझ्या.
ए दुरू इकडे ये, इकडे.
थांब, थांब, नको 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 त्याला.
ए, नको, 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 उतरू नका.
ते बघ तिथे पडेल का इथून उतरला तर.
जाऊ दे. इथून कर बाबू, इथून कर, इथून ओळा. दोघं इथून.
आणि मागे फिर, मागे त्याला पण कर, त्याला हवंय.
कोणाला?
तो बघ मोरयाला.
उंबरा कसं ओळख ना जवळ जा.
झाला तो. हे घ्या, घ्या.
Elephant baby.
काय थांबलं पाहिजे तू.
ए,
ये शिवाजी बाहेर ते खाली पडशील तिकडे.
कर. अरे लाव तरी कुंकू लाव.
ए नको, राहू दे, बस झालं.
दिवा दिवा सांभाळ.
मला पण करायला होईल.
ती.
तुला पण करायचंय?
वोटिंग करतोय.
हा, करू दे करू दे.
हा, ए त्याला पण करा.
इकडे, इकडे.
ए अनु, त्याला पण करायला होईल काय ग? करू करू. दीदीच्या बर्थडे ना सगळे दादा लावणार.
बस ना, थांब, खोबऱ्याची वडी खा. बस झालं.
थांब गं, मोठा दादा.
छान छान.
थांब, दुरूला पण करायचंय.
अरे हळू थांब.
हळूहळू.
ए अनु, असंच पकड, दुरूला पण करायचं. लाव बाबू, बोट घे. हळदी कुंकू लाव, इथे लाव लल्ला. हे घे, लाल वाले लाव.
हा.
छोटेसे लाव. हा. भरव तिला, भरव लल्ला, भरव.
नको जास्त.
थोडेसे
भरव, सगळं भरव.
पूर्ण भरव, पूर्ण भरव. तो घाबरतोय बघ. तू पण खा.
याला
मस्त मस्त दुर्वांश, घे जरा, मी वाटतो तर.
हा.
चालूच ठेव.
वोटिंग केली.
ए तू वरती जाती झेप तिकडे आहे.
चालू आहे.
पप्पा.
चालू आहे ना हो?
काकी जाऊ वरती.
अरे कुठे?
नको, थांब.
कापायचं ना.
जा तिकडे, जा तिकडे जाय.
कुठे जातोयस वर?
ये जा तिकडे जा. तिकडे तिकडे
मामा इकडे बेडूक. अरे इकडे आहे ना मी.
तिकडे जा तिकडे.
कसं जाऊ इकडून असं इकडे, असं इकडे.
ये ना इथे ये.
इथे ये.
इथे ये.
इथे करू.
पकडा.
हा, मिकी माऊसचे कान दे त्याला खायला.
कान बाबा खाणार नाही.
थांब, हे घे, हे घे. पाय पाहिजे, थांब, सगळं देणार आपण. हे घे.
हे घे आर्या. पकड. अगं, खा, अगं, खा,
थोडंसं खा, थोडंसं खा.
हा, दादाने गिफ्ट दिलंय.
होय, आर्याचा.
फ्रीजमध्ये ठेवलं.
काय विकी? मला बघ माझा हात.
विकी
हा विकी.
तुझा कुठे आहे? मिकीचा आहे तो.
केक पाहिजे की?
वेफर.
मिकी माऊसचा हात खाल्ला ना तू?
घे तुला.
नको.
काय व्हिडिओ हा?
नाही, हा आम्ही गावी चाललेलो तो व्हिडिओ आहो.
बड्डे झालाय आणि बघा आपले सगळेजण इथे व्हिडिओ बघतायत.
अरे पाणी पडत.
बाबू काय हवंय पेपर बघून काय?
ते तिकडे झाली बाबा.
खास मित्र आलाय विहान.
हा.
दादा मी नाही गेलो होतो पप्पा तो
गणपती घेतला काय रे? पेनला गेला होतात ना? झाला बुकिंग केला?
गेला.
तू पण गेलेलास?
अरे वा, मस्त पिकनिक करून आलाय तो.
हा, अरे वा, मजा कर.
मी नाही गेलो, नाही घेऊन गेले पप्पा.
का तुला फसवलं रे बिचाऱ्याला.
अरे काय पप्पा,
आम्ही 7 वाजताच गेलेलो सर.
काय रे बिचाऱ्याला नेत नाही
पुढच्या वर्षी जा बाबू, पुढच्या वर्षी जातो. हा, पुढच्या वर्षी मी पण येतो, आपण जाऊया.
पुढच्या वर्षी जा.
गाडी तर ओमनी.
हा, कुठली गाडी होती?
चोरांची.
हा, चोराची.
ओमनी चोर गाडी. हा, ओमनी गाडी म्हणजे चोर गाडी. शाबास, मस्त शोध लावला त्याने. कोण चालवत होता? पप्पा चालवत होता. मस्त चोरांची गाडी, भारी.
भारी भारी. मज्जा केली असेल ना तुम्ही भरपूर?
ए अगो मोरू.
सानिका दिदी आली.
Thank you.
अस्मी पण आली. वा वा अस्मी, या.
आता 20.
बसा. काय मोरया.
अरे तू यायचं ना. त्यांचे आजोबा आपले
हा, इथं सुरुवात झाली. बस अस्मी बस.
कशी आहे बाय? बरी आहे ना?
ताई बऱ्या आहेत ना?
रवी नाही आला? रवी
रवी दादा येतोय ना?
भाऊंची बोलत असते. हा.
बाय.
समीक्षा कशी आहे? या अस्मी ना आता एवढा फोन कर.
या अस्मी.
हे बसा.
आत्ताच केक कटिंग केला.
हा हा, ना आम्हाला मला पण लेट झाला रे.
ए, काकाच्या पाया पड आर्या.
बस बरं आहे ना?
तू नाही गेलं? हा बरं आहे, तू कशी आहेस? हा, दिला.
दिलं दिलं.
शांत.
हा, शांत रे.
आपण सगळे आलात, बरं वाटलं.
वरती चालली. हे बघ, इथपर्यंत गेलेलो. सानिका दिदी, सानिका दिदी आणि मी. त्याच्या पुढे गेलेलो.
त्याच्या पुढे गेलेलो.
खरं म्हणजे आता ह्या सीझनला गावी पाहिजे होतो आपण, आहे की नाही?
आपल्या ह्याच्यात पण बरं आहे रे, हिवाळ्यात पण म्हणजे आता ना खतरनाक रे, खतरनाक हा.
बघ आता गावचे व्हिडिओ बघतायत आणि हसतायत बघा किती.
डेअरिंगवाली आहे.
आसमीने धमाल केली हा.
अरे एक जण काय बोलली ती दिशा, काय बोलत होती? काय काय काय?
रवी दादाला शॉक लागला आहे की नाही?
हा जाई नाही, ती काय बोलली?
लक्षात राहण्यासारखे दिवस ना.
तुम्ही भांडी का बालडी, बालडी ती बोलली, अरे बालडी नाही, शिडी होती.
मी तेच बोलले, मम्मीने पार्टी कधी घेतली?
नाही,
आई बोलते पत्रीच्या इथे राहू नका, वीज पडते.
मी अशी होती.
झाडाखाली पण नाही ना राहत, झाडाखाली, झाडाखाली पण नाही ना.
बाबा बघ.
पाठच्या साईडला बघायला.
मुसळधार पाऊस. गावच्या आठवणीतले व्हिडिओ बघतोय.
काय बाबा, पुढच्या यायला लवकर जायचं.
नाही, पण ठीक आहे, बरोबर आहे. ते आधी पाऊस आला.
नको.
नाही नाही, घे घे, अरे घे घे, मोठी हो.
बरं वाटलं तुम्ही आला ना.
Again, happy birthday.
चला, बाय.
बर्थडे मला अजून
कसलं दिलेले?
गेला आता पण.
पण कसलं दिलेलं सगळं.
चला.
चला, पाऊस नाही तेव्हा सांभाळून जावा.
हो, पाऊस गेला आता नाही.
आलात, खूप बरं वाटलं.
ए, आता परत कधी?
हो हो.
ए, गावी कधी जायचं?
गावी कधी जाऊया.
हो, जाऊया जाऊया. <laughs>
चला,
बाय.
चला चला, Bye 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 bye.
बाय.
ह्या आर्याच्या सगळ्या बघा मैत्रिणी आल्यात आता.
त्यांना
श्रावणी, तुझं नाव काय? मनस सृष्टी. आणि तू?
मनस्वी.
मनश्री.
मी मनस्वी आपल्या मोर्या बरोबर.
तुझं? आराध्या.
अनु मनु है ना?
छान. दीदी, यांना डिश दे बाळा.
थांब दे.
चॉकलेट.
इकडे बघ. Thank you very much. आर्याचा वाढदिवस आम्ही अशा पद्धतीने सेलिब्रेट केला आहे. सगळ्या आर्याचे मित्र वगैरे आले, मैत्रिणी आल्या, आमच्या संपूर्ण वसाहतीतली सगळी मंडळी आली होती. बड्डे छानपैकी साजरा झाला. भाऊ आला होता, खूप बरं वाटलं. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला आर्याच्या वाढदिवसाचा कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलला ना लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आत्ता हा आर्याचा वाढदिवसाचा ब्लॉग मी इथे थांबवतो. चला तर बाय.
बाय.
आणि कमेंट करून आमच्या आर्याला वाढदिवसाच्या नक्की शुभेच्छा द्या. बाय. व्हिडिओ जरी आम्ही संपवला असला ना तरी आता आर्याचं आमच्या गिफ्ट अनबॉक्सिंग चालले. हे गिफ्ट आर्याला मम्मीने दिले. खुश झालेली आहे आर्या, एकदम खुश. तिचा आवडता युनिकॉर्न दिलाय तिला. आवडला?
खूप मस्त आहे, खूप म्हणजे खूप भारी आहे. क्यूट आहे एकदम भारी.
मम्मीची चॉईस आहे.
मस्त.
मम्मीला thank you बोल.
Thank you mummy. मस्त आहे.
हे फोडायचे.
हे मम्मीचं गिफ्ट मी मेस्त्री काकीने दिलं.
तर हे बघा, वाव, काकीने मला गळ्यातला आणि इयरिंग्स दिलेत, खूप मस्त आहे.
Diamond necklace.
हा, हे बघा. खूप छान दिसतात, मस्त.
छान, छान.
Thank you, खूप छान आहेत.
ऐश्वर्याच्या मम्मीने दिलाय.
Thank you काकी.
आणि मोर्याने काय दिलंय?
आणि मला हे वाव.
वाव, युनिकॉर्नच असेल आहे ना?
काल मी त्याचे हे घ्यायला.
छान.
वाव, छान दिलंय ग, मस्त.
खूप छान आहे, खूप मस्त कंपास आहे. ते मला ध्रुवने दिलंय.
बॉक्स आहे.
Thank you ध्रुव, खूप चांगलं गिफ्ट दिलंयस मला. Thank you, मला खूप उपयोगी पडणार आहे पुढे जाऊन.
दुर्वांशने.
Thank you. आणि काका काकी, thank you so much gift दिल्याबद्दल.
okay, खूप छान.
आणि
हे बाई.
दिलंय
कोणी दिलं हे?
सृष्टीने. सृष्टीने दिले आमच्या शाळेत.
वा वा. मोर्याचे रिएक्शन बघा ना. तो आता बघतोय त्याचा बर्थडे कधी येणार आहे.
त्याला पण भरपूर गिफ्ट भेटतात. त्याच्या बर्थडेच्या वेळी तर क्रिसमस असतो. हो हो, छान दिलंय बघ.
वाव,
छान दिलंय.
छान दिलंय, मस्त दिलंय.
कलर किट्स आहेत.
मस्त मस्त.
खूप सुंदर डोम्सचे कलर्स आणि
छान दिलंय.
क्ले आहे.
Drawing book आहे.
Thank you सृष्टी, खूप छान आहे गिफ्ट.
खूप सुंदर.
आणि हे मला देवांशने दिलंय, thank you. हे पण छान आहे. आणि हे जे आहे ना गिफ्ट, छान आहे.
हे अस्मी दिदीने दिलं आहे.
हे मला अस्मीने दिलंय, thank you Asmi.
अस्मी दिदी आणि सानिया दिदी.
इतकं छान. आणि सानिया दीदीने दिलंय, इतकं मस्त आहे, मला खूप
खूप छान.
अजून एक काहीतरी दिलं ना दीदीनी.
आवडलं. आणि मला बघा, हिने मला हा पेन दिला, अस्मीने दिला, खूप छान आहे.
अस्मी दिदीने दिलं आहे. युनिकॉर्नचंच आहे ना ते?
हा, हा पण युनिकॉर्नचा आहे.
हां,
Thank you बोल दीदी.
Thank you अस्मी. हा बघा,
खूप सुंदर, छान.
खूप छान आहे.
Thank you very much सगळ्यांनी आर्याला gift दिल्याबद्दल.
Thank you, thank you. आणि हे मला
हे पॅकेट कोणी दिलं?
समीक्षा दीदीने दिलं आणि रवी काकांनी दिलं.
हां, thank you, thank you काका.
Thank you, thank you रवी काका. आणि हे मला अनुदीदीने दिले, thank you अनुदीदी आणि आत्या काका.
जास्त thank you
आणि
आणि अनु दिदीने अजून एक कुकीज दिलेत,
याच्यासाठी.
अनुदीदीने हे पण दिलंय.
आर्याचे आवडते कुकीज.
हो, thank you अनुदीदी हे दिल्याबद्दल, thank you.
आजचा व्हिडिओ, बड्डेचा व्हिडिओ आर्या सांग कसा वाटला सगळ्यांना?
खूप छान. मला तर माझा बर्थडे हा एकदम आवडला. सगळ्यांनी इतके छान छान हो गिफ्ट पण दिले.
छान सेलिब्रेशन केलं. केक आवडला की नाही तुला? केक कसा होता तो?
केक पण खूप आवडला. केक पण भारी दिलेला एकदम.
आहे ना, छान बनवला होता ना मिकी आणि मिनीचा?
छान होता केक. हां, जे आम्ही केक हो तसं सेम चांगला बनवून दिला त्यांनी.
जसं आर्याला हवा होता तसंच खास आपण बनवून घेतला होता.
Thank you.
गुरुनी दिलेलं गिफ्ट फोडलं, गुरुनी दिलेलं.
खूप छान. हो, दुरूने दिलेलं पण गिफ्ट पण मी फोडलंय. त्याने पण मला प्रेझेंट पॅकेट दिले. Thank you Duru, खूप छान.
हो, आणि आजच्या बड्डेबद्दल काय सांगशील सगळ्यांना?
आणि खूप चांगला आला माझा बर्थडे, मला तर खूप आवडला. आणि तुम्ही पण आमच्या व्हिडिओला असंच लाईक आणि सबस्क्राईब करत राहा.
ठीक आहे,
आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye.
bye.